घाटकोपर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तसेच घाटकोपरच्या जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी माहिती सामाजिक कार्यकर्ते जनसेवा उपाध्यक्ष सचिन सकट यांनी दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सिंहाचा वाटा आहे. कामगार, कष्टकरी जनता यांच्या न्याय हक्कासाठी अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या माध्यमातून, लेखनाच्या माध्यमातून सामाजिक कार्य केले. समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळवून दिला. या देशाला स्वातंत्र्य मिळाले त्या दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठेंनी आझाद मैदान या ठिकाणी मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांचे वाक्य होते की, ये आझादी झुटी है, इस देश की जनता भूखी है. त्यांच्या या वाक्यामध्ये असा अर्थ होता की देशातील जनता याला समाजातील सर्व गोष्टी मिळाव्यात, प्रत्येकाला समान अधिकार मिळावा यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी हा मोर्चा काढला होता, असे ते म्हणाले. या प्रसंगी जनसेवा अध्यक्ष मुकुंद काकड, जनसेवा सचिव रामदास भोर, जनसेवा कार्याध्यक्ष सौ सुरेखा घुगे, उपाध्यक्ष सचिन सकट, जनसेवा खजिनदार सौ विमल सांगळे, जनसेवा सदस्य नंदू साठे, राजू साठे, वैभव साठे, शेखर साठे, सुभाष लांडगे, शंकर गायकवाड, गणेश खुडे, रवी साठे, प्रदीप फाळके, रोहित निर्भवने, प्रदीप तुपे, विश्वजित साठे, नवनाथ खुडे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.